अरे शिवा, शिवा,
हळू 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 हळू, इकडून ये, इकडून ये तू.
शिवा, शिवा, अगं शिवा, अगं शिवा,
अरे ये ना, पुढे ये, पुढे ये. गौरव,
अगं अगं शिवा, तुम्हाला कुठे घेऊन चालली आहेस?
गौरव, सरप्राईज आहे, सरप्राईज.
हा शिवा यार, भीती वाटते यार मला. हा
1, 2, 3, सरप्राईज.
आई शपथ, MHA resort, the great MHA resort, हे माझं बर्थडे सरप्राईज आहे.
Yes yes, हो.
शिवा यार, आजपर्यंत मला असं सरप्राईज कुणीच दिलं नाही यार. शिवा, I love you यार.
Gaurav, I love you too. तुला माहितीये, मला ना खूप मोठा सरप्राईज द्यायचं होतं. मी तुझ्या मित्रांना सुद्धा <laughs> फोन केला होता, पण त्यांनी उचललाच नाही.
क्या बात है यार.
<laughs> काय करू मी?
अगं शिवा, बरं झालं ते आले नाहीत.
का?
एक नंबरचे भिकारडे मित्र आहेत माझे.
<laughs> कसं बोलतोय गौरव?
सिरियसली सांगतो तुला, एक नंबरचे भिकारडे मित्र आहेत ते, कुठे न्यायच्या लायकीचेच नाही आहेत.
अरे असं काय बोलतो
नेहमी असं वाटतं ना की त्यांच्या कमरात लात घालावी म्हणून.
गौरव?
अगं ते ना गोचिडासारखे ना माझ्या लाईफमध्ये चिकटून आहेत, असं रक्त पितात ते माझं. तुला सांगतो ना, कुठे घेऊन गेलो ना त्यांना तर अशी पी पी दारू पितात ना, जसे काय त्यांना कधी मिळालीच नाहीये. आणि एखादी सुंदर मुलगी दिसली ना तर कैक वर्षाची उपाशी असल्यासारखे येऊन तिच्यासोबत फ्लर्ट करतात.
गौरव नको. काय?
इतका राग येतो ना मला त्यांचा. बरं झालं ते आज आले नाही, नाहीतर त्यांना मारून टाकला असतं मी आज. हा
सरप्राईज.
गौरव, मी <laughs> खोटं बोलले गौरव, मी तुझ्याशी. सरप्राईज होता. आणि तुला माहितीये का, हे सगळं ना सगळं यांनीच अरेंज केलं. मी एक फोन केला, लगेच आले रे तुझे मित्र. हे काय सांगू, हे सजवलंय ना ते सगळं यांनीच <laughs> सजवलंय.
शिवा, तू पण ना का यार. Hi brother, hi.
आम्ही भिकार.
नाही यार, ए बने यार भावा,
आम्ही लाता खायचे लायकीचे ना.
श्याम दादा यार.
We are the beggars. Hit me the hard here, spank the daddy.
अरे नाही, अरे तुमचं काहीतरी चुकतंय. मी तुमच्याबद्दल नाही शिवा, अगं माझे दुसरे मित्र आहेत ना, दुसरे मित्र, त्यांच्याबद्दल मी बोलत होतो.
अरे गौऱ्या, चल रे गौऱ्या, काय पण गौऱ्या, तुझे दुसरे मित्र आहेत काय कोणी?
नाही आहेत, मला पण माहितीये.
आहेत कोणी आहे? अरे आम्हीच तुझे मित्र आहे ना. आपण जे तुझ्या आदल्या बिदल्या सगळ्या बर्थडेज ना वागलो ना, त्यामुळे तेरा गुस्सा जायज है.
जायज है.
जायज आहे.
अरे जायज नाही ना
अरे जायज नाही. Shut up! Family the audience. Decent the show. Don't utter the single word.
Okay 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 Gaurya, आजचा बर्थडे तुझा एवढा माहोल करून टाकू ना, तू लक्षातच ठेवशील रे आजचा बर्थडे.
Yeah.
मी
भाई गौऱ्या, गिफ्ट घे, गिफ्ट घे, गिफ्ट घे, गिफ्ट घे, गिफ्ट घे.
काय गिफ्ट? ए,
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे, गिफ्ट आहे, गिफ्ट आहे, गिफ्ट आहे.
ए, तू मला गिफ्ट आणलंस?
Yeah.
तू मला माझ्या बर्थडेला गिफ्ट आणलं?
ओ भाई, गिफ्ट आहे.
आज ते ना नळ्या चकल्या, हा असं काय ते पेपर पेपर असं काहीच नाही, हार बीर असं काहीच नाही.
नाही.
चक्क ह्यांनी मला गिफ्ट आणलं यार. राऊत.
गौऱ्या भाई, मी पण गिफ्ट आणलं तुझ्यासाठी. तुला गिफ्ट घ्यायचं म्हणून मी माझी एफडी मोडली भावा.
तू एफडी मोडलीस?
मग?
अरे काल गुगल पे करताना भिकाऱ्या अकाउंटमध्ये कमीत कमी 10 रुपये ते ठेव असं तुला बँकेने मेसेज केलेला. तू माझ्यासाठी एफडी मोडलीस?
अरे भाई, तुझा बर्थडे, तुझ्यासाठी काय पण करणार आम्ही यार. हे बर्थडे भावा बर्थडे तू birthday.
गिफ्ट आणलं यार.
Bunny the dirty rabbit, save the energy for rest of the skit. This is the your gift. Wow Gauri, what the hair.
Thank you.
तुझे हेअर हातात पकडल्यानंतर मला माझ्या घोड्याचा लगाम आठवतोय. क्या वो दिन थे. तगडक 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 तगडक. Those were the golden days. Anyway, Gauri, तू अभी बच्चा है, दिल का कच्चा है. You need my suggestion.
हा हा हा.
Gauri, in Rome, do as Romans do, and in romance, do as I do.
SSYYEEM.
बाळा जो जो रे, मी गंमत केली रे. गौरी, माय अमीबा,
आम्ही बनणारे अमिगो असतं ते.
Whatever the it is, happy the birthday.
Yes.
A Gaurya, birthday आहे.
मला नाही यार, मला अजून बिलीव्ह होत नाही यार.
What the
हे माझे मित्र आहेत जे माझ्या बर्थडेला मला त्रास द्यायचे, माझ्याकडून दारू मागायचे, माझ्या गर्लफ्रेंड सोबत फ्लर्ट करायचे. आज हे माझा बर्थडे सेलिब्रेट करतायत यार. मला विश्वास बसत नाही यार.
गौऱ्या, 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 don't cry. अजून आम्ही तुझ्यासाठी केक पण आणलेला आहे. Cake.
Cake, grape flavour cake.
एक मिनिट, ग्रेप फ्लेवरचा केक असतो?
ये भाई, खास बनवून घेतला तुझ्यासाठी.
अरे Bring the cake, bring the cake.
भाई.
अरे केक आणा, केक आणा.
हे काय चाललंय?
बस. ये. ठेवा केक, ठेवा केक.
केक, केक ठेवा, केक ठेवा.
Happy birthday.
हा हा, चला चला, खूप झालं.
Gaurav.
हा.
Thanks buddy, thank you so much.
हा, चल गौऱ्या, अरे काय, चल ठीक आहे गौऱ्या, केक.
हा केक, केक, हा केक. आयुष्यभर यार, मी मरतो काय यार? मी मरतो.
बाई, गौऱ्या, नाही,
8000 केक आणले यांनी माझ्यासाठी यार.
थांब, अजून थांब, महत्वाचं गिफ्ट अजून राहिलंय.
महत्वाचं गिफ्ट आहे?
या.
अजून यार नका जीव घ्याल तुम्ही माझा यार.
No, no, no.
Wait, wait, the main gift.
Shiva.
Come here, come here.
हे
1 2 3 surprise!
काय?
गोड आहे ना?
हे गिफ्ट आहे? अरे तुम्ही रस्त्यावरचा कुत्रा आणला उचलून.
ला ला ला
Shut up, shut up.
अरे काय आणलं यार हे?
गौऱ्या, त्याला रस्त्यावरचा कुत्रा बोल नको, कुत्र्यावरचा रस्ता बोल.
नीट बोल, नीट बोल.
सॉरी, रस्त्यावरचा कुत्रा गौऱ्या. अरे आम्ही तुझा बर्थडे गिफ्ट ठरवत असताना तो रडायला लागला रे आमच्या बाजूला.
अरे गौऱ्या, तो आमच्या मागे मागे आला तुझं नाव ऐकून.
हाँ, तुम्हारा नाम लेते ही उसने कूल्हे मटकाने शुरू कर दिए.
माझं नाव घेतलं की कसं शक्य आहे?
अरे खरंच भावा.
अरे खरंच खरंच.
आम्ही खरं सांगतोय, आई शपथ.
बरं ठीक आहे, तो आलाय ना, ठीक आहे, त्या बिचारला आपण बिस्किट बिस्किट देऊ, तो कोपऱ्यात बसेल, आपण केक कटिंग करूया.
हा, हे, केक,
चला, या, या, या.
भाई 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 लोक, गौऱ्याचा बर्थडे, मला फालतूगिरी नकोय.
शिवा, शिवा.
ए, नाही, नाही,
मला फालतूगिरी नकोय.
हे तू शेवटपर्यंत लक्षात ठेव. चला, या, केक कटिंग करूया. Cake cutting.
Shiva, Shiva, तू इथे पाहिजेस, तू त्याची गर्लफ्रेंड आहेस, तू इथे पाहिजेस.
आज काय फ्लर्टिंग वगैरे असं काय?
गौऱ्या.
मरतो वाटतो मी संध्याकाळी. केक काप्या.
रडू नको का?
अबे मी नाही रडत आहे, ते रडतंय. त्याचं काय?
एक एक मिनिट हा गाईस.
त्याचं काय आता मध्ये?
डॉगू, डॉगू, काय झालं डॉगू? काय झालं? हो, तू एकटाच राहतोस आणि तू भाकरीच खातोस फक्त.
ए, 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 शिवाली, तुला कळतंय तो बोलतोय ते?
हा, तो
हो, मी डॉग कम्युनिकेटर आहे ना, आणि मला त्यांचे इमोशन <laughs> कळतात.
अच्छा, म्हणून गौऱ्याचे इमोशन कळतात.
नाही नाहीये.
मारे तो मेंदूवरती फिरशील.
नाही, काय काय बोलतोय?
कुत्रा आहे मी.
नाही.
Guys, let me concentrate please, let me concentrate.
ए, ऐका नाही, चला ना, केक कापा ना आपण.
कॉन्सन्ट्रेट करू दे तिला.
केक तर
आणि काय झालं डॉगू?
म्हणजे
अरे बर्थडे त्याचा आज.
वाव, याचा पण बर्थडे याचा बर्थडे.
बर्थडे आणि
काय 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 काय?
त्याचा बर्थडे कोणीच सेलिब्रेट केला नाही आतापर्यंत. हो.
अरे
ए, ऐका ना, मी काय म्हणतो ऐका ना.
गौरव, मी काय म्हणते ऐक ना.
हा.
तुझ्या बर्थडे सोबत आपण त्याचाही बर्थडे सेलिब्रेट करूया ना.
करूया ना.
करूया ना.
करूया ना.
Please.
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 Please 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 please.
Gaurav.
ठीक आहे, करूया. ऐका ऐका ऐका, ए अरे ऐका, एवढं नका करू. ऐका ऐका ऐका, मी केक कापतो, त्यातला थोडासा तुकडा आहे ना, आपण त्याला देऊ, मग त्याचा पण बर्थडे सेलिब्रेट होईल.
ए, ए, ऐका रे का? हा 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 चला चला चला.
या केक कापूया, केक कापूया, चला या केक कापूया ना.
ए, ए, काय काय
एक मिनिट गाईस, एक मिनिट.
काय?
नाव काय आहे त्याचं?
ते कुत्र्याचं नाव काय?
अरे चला यार, नंतर नंतर ठेवूया ना, चला ना यार.
अरे कुत्र्याचं नाव काय असणार गौऱ्या? मोती. मोती.
अरे यार मोती काय, प्रत्येक कुत्र्याचं नाव मोती थोडी असतं यार.
आपण याचं नाव गौरव ठेवूया. गौरव.
त्याला पण
आवडलं त्याला, त्याला आवडलं,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
त्याला आवडलं.
गौरव कशाला?
गौरव पाहिजे.
गौरव नाही, त्याला काय तू मुद्दाम करतोय, त्याचा गौरव नाही.
अरे त्याला आवडलं गौऱ्या. अरे आवडलं त्याला.
त्याला कसं आवडलं गौरव, कसं काय त्याला आवडेल?
त्याला आवडलं गौरव.
नाही नाही, मी सांगतो, याचं नाव आपण ओंकार ठेवूया.
बघ
बघ नाही आवडलं.
थांब थांब, याचं नाव आपण निखिल बने ठेवूया.
खोकला खोकलाय तो.
नाही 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 ठेवायचं, नाही ठेवायचं.
याचं नाव आपण श्यामदादा ठेवूया.
आकडे आली.
अरे थांब थांब थांब, याचं नाव आपण गौरव ठेवूया.
My God.
ठरवून चाललंय सगळं.
गौरव पाहिजे.
आवडला.
गौरव प्लीज, गौरव प्लीज
गौरव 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 डन करूया.
Yeah.
अरे ह्याचं नाव,
ठेवूया ना.
नाही नाही, एक काम करूया मग आपण काय करूया, आपण याला गौरव कुत्रा म्हणूया आणि याला फक्त गौरव बोलूया.
Yeah.
हा हा.
अरे पण कशाला माझं नाव कुत्र्याला कशाला, त्याला कुत्राच बोल.
गौरव प्लीज.
अरे पण काय प्रॉब्लेम आहे? प्लीज.
प्लीज.
Please.
ठीक आहे चला या.
गौरव चला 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 चला.
गौरव कुत्रा,
सारखं सारखं बोलू नका, सारखं सारखं नका बोलू.
गौरव कुत्रा, किती गोड नाव आहे.
ठीक आहे, आपण केक कापूया या.
हा ए, केक केक कापायच्या आधी मला असं वाटतं आपण बोललं पाहिजे गौरव बद्दल.
Yeah.
Correct आहे,
आपण कधी बोलतच नाही यार मित्रांबद्दल यार.
हो.
बरोबर आहे राहुल,
नुसतं आपण बर्थडे सेलिब्रेट करतो आणि विसरून जातोय. आपण बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे.
पण पटकन जरा केक कापायचा आहे, कारण आपण कधीच केक कापत नाही माझ्या बर्थडेचा.
हा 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 हा. नाही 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 नाही. हा, दोन्ही मान्यवर इथे बसलेले आहे.
आज कापायचा केक.
तर रसिका हो,
वेंगुर्लेकर हो.
तुला आवडलं? तुला आवडलं? सॉरी सॉरी. ए थांबा रे. बने बने, विनोद नको यार, मी चाललाय ना काहीतरी.
सॉरी सॉरी, सुचला.
विनोद कसला करतोय? हा तर रसिका हो,
वेंगुर्ला करो.
गौरव कुत्रा, गौरव कुत्रा, गौरव कुत्रा.
गौरव कुत्रा, गौरव कुत्रा.
Come on, relax.
काय झालं? काय झालं चावायला?
Relax.
अरे याला सांगा, ग्रे फ्लेवरचा केक इकडं आहे, हे पिसाळले, त्याला सांगा जरा.
गौरव, तू फालतू जोक करू नकोस. हा,
मी फालतू जोक करतोय, मी याने केलं तर हा याला काय नाही बोलला, मी बोलला मला चावला हा.
अरे गौऱ्या, टायमिंग पण महत्वाचं असतं. तो तुकडा टायमिंग आहे, माहिती आहे ना तुला?
माझा टायमिंग तुकडा आहे.
परत नको बोलू, त्याला आवडत नाही ते.
हा चला चला. अरे यार नका असं करू.
it's okay.
Gauri, relax.
Let's celebrate the Gauri's birthday in doggy style. Come on.
काय पण नको ना बोलू यार.
गौरव ऐक.
नको ना काय बोल, तू गप्प बस ना यार.
गौरव ठीक आहे, it's okay, आपण केक कापूयात का?
केक कापूया ना यार.
ये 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 डॉगू.
Come on.
ये, ये, ये,
याला लांब कर यार, चावतंय यार हे.
नाही नाही, त्याचा पण बर्थडे.
चावलंय माझ्या मांडीला जोरात.
नाही नाही, आपण हे करूया, माचीस लावूया. हा गौरव.
Come on.
ये.
Yeah.
ये गौरव ये.
हा.
ए, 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 ए.
केक कापू.
चल गौरव ये.
ए, फुका, फुका, मेणबत्ती फुका.
ए, हा, त्याला-
गौरव एक मिनिट. गौरव कुत्र्याला फुकू दे ना.
हा. फुक फुक कुत्रा.
अरे पण माझा बर्थडे आहे ना.
ओके.
भुका द कुत्ता.
आपण विश करूयात गौरवला.
हा, विश विश करूया.
आधी गौरव कुत्र्याला करूयात.
हा, चालेल चालेल.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gaurav कुत्रा, हॅपी बर्थडे टू you.
आपला गौरव.
आपला गौरव, आपला गौरव. हा, हा, हा. बा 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 बा. Happy birthday to you. Ba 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 ba. Happy birthday dear Gaurav कुत्रा. बा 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 बा.
अरे गप्पा बसता, किती मुद्दाम करता रे. याला बोलताना हॅपी बर्थडे गौरव कुत्रा बोलताय, मला बोलताना भा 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 भा. अरे तुम्ही जाणार सगळे भा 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 करत भिकाऱ्यांनो.
गौरव.
अरे भिकाऱ्यांनो, किती मुद्दाम कराल. रस्त्यावरचं कुत्रा आणलाय, त्याला माझं नाव दिलंय आणि याला केक कापायला लावला, माझा केकला कापला तुम्ही लोकांनी.
अरे नाही.
अरे जाम बेकार क्रिएटिव्हिटी आहे ही. यालाच घेऊन बर्थडे सेलिब्रेट करा.
गौरव.
मी चाललो. येऊ नका परत माझ्याकडे.